श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि या शारदीय नवरात्रीतील चौथा दिवस म्हणजेच देवी कुष्मांडाची हा रूप मानलं जातं. तर ही देवी कुष्मांडाची पौराणिक कथा काय आहे तीच मी तुम्हाला या व्हिडिओत शेअर करणार आहे. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांचं पूजन करतात. देवी दुर्गेच्या चौथ्या रूपाचं नाव म्हणजे कुष्मांडा आहे. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा असे म्हटलं जातं. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेलं असतं आणि या दिवशी अत्यंत पवित्र आणि अचंचल मनाने कुष्मांडा देवीला समोरचं रंगावर ठेवून पूजा उपासना केली जाते. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चारही बाजूला अंधार पसरलेला होता, तेव्हा या देवीनेच आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणून ती सृष्टीची आदिशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान हे सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करणाऱ्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे देदीप्यमान आहे. तिचे तेज आणि प्रकाशामुळे दहा दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. देवीच्या आठ भुजा आहेत. ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. तिच्या सात हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहे. आठव्या हातात जपमाळा असून तिचे वाहन सिंह आहे. देवी कुष्मांडाच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. देवीच्या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात देखील वाढ होते. कुष्मांडाची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करते, त्याला सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येतं. त्याला देवीची कृपादृष्टी प्राप्त होते. तर मित्रांनो, कथा वाचली आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडली असेल तर कथेला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री दुर्गा माता की जय. झालेली सेवा महाराजांना चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.